रुपेरी तबकात सोनेरी खांडवी, साधेपणाच रूप तिचं खुलवी आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी हिची खमंग गुळाची गोडी. नमस्कार मंडळी, आज बनवूयात श्री गणेशाच्या आणि देवी गौराईच्या नैवेद्यासाठी झटपट बनणारा तांदूळ आणि खोबऱ्याचा गोड पदार्थ खांडवी, जी बनवायला सोपी आणि चवीला निव्वळ अप्रतिम. तर खांडवी बनवण्यासाठी घ्यायचा सुवासिक तांदूळाचा रवा एक वाटी, वजनाने दीडशे ग्रॅम. मी बासमती तांदूळ धुवून वाळवून मिक्सरवरती वाटून त्याचा रवा काढलाय. तांदूळ धुवून एखाद्या कपड्यावरती पसरवून ठेवले की ते अगदी काही तासात वाळतात, त्यामुळे रवा अगदी पटकन बनू शकतो. आपला नेहमीचा गव्हाचा रवा असतो तेवढाच हा जाड आहे. एक वाटी रव्यासाठी सव्वा वाटी गूळ घेतलाय, वजनाने एकशे पंच्याहत्तर ग्रॅम आहे. ज्यांना खूप गोड आवडतं त्यांनी थोडासा गूळ जास्त घेतला तरी चालू शकतो. हे एक वाटी ताजं ओलं खोबरं घेतलंय, वजनाने पन्नास ग्रॅम आहे. घेतली वेलची पावडर, चारोळी, बदामाचे काप आणि हे केशर. अजून आपल्याला लागणार आहे साधारण चार चमचे साजूक तूप. अजून काही पदार्थ आपल्याला लागणार आहेत तर ते खांडवी बनवता बनवता दाखवते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. साधारण दीड चमचा साजूक तूप रवा भाजण्यासाठी घेतेय. गरम तुपात तांदूळाचा रवा घालायचा आणि सतत ढवळत मध्यम आचेवरती सोनेरी होईपर्यंत भाजायचा. बघा, रव्याचा रंग हळूहळू बदलतोय, सोनेरी बनायला लागलाय रवा. आणि असा हलका सोनेरी झाला की त्यात घालायचंय खोबरं. खोबऱ्यात काही डार्क रंगाचे तुकडे असतील तर ते काढून घ्या. आपल्याला पांढरं शुभ्र खोबरं हवंय, नाहीतर खांडवी दिसायला चांगली दिसणार नाही. एक पाच मिनिटं खोबऱ्या रवा एकत्र परतायचा आणि हा बघा असा सोनेरी रंग आला पाहिजे. तर गॅस करते बंद. आणि आता आपल्याला गुळाचं सिरप बनवून घ्यायचंय. त्यासाठी अडीच वाट्या पाणी घेतलंय, म्हणजे रव्याच्या अडीच पट पाणी घ्यायचं. त्यात घालायचा आहे गूळ, चिमूटभर मीठ आणि गूळ विरघळेपर्यंत हे मिश्रण उकळायचं. फार जास्त उकळू नका, नाहीतर पाणी जाईल आटून आणि पाणी कमी पडल्यामुळे रवा नीट शिजणार नाही.
आता हे उकळलेलं गुळाचं पाणी गरम असतानाच भाजलेल्या रव्यात घालायचंय. खांडवीमध्ये आलं पण घालतात, मी घातलं नाहीये, पण तुम्हाला घालायचं असेल तर पाव इंच आलं किसून घाला. छान ढवळून झाकण ठेवून मंद गॅसवर रवा शिजू द्यायचा. रवा शिजतोय तोवर ज्या प्लेटमध्ये आपण खांडवी थापणार आहोत त्या प्लेटला तूप लावून घ्यायचंय. पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघते. वाह, काय खमंग सुवास आला झाकण उघडल्या उघडल्या. साधारण पाच सहा मिनिटं झालेली आहेत आणि रवा बघा किती छान फुलून आलाय. रंग किती सुरेख आहे बघा, अगदी हलका सोनेरी. रवा शिजल्यावर वरून घालायचंय दोन चमचे साजूक तूप. चिमूटभर केशर थोड्या गरम दुधात भिजत ठेवलं होतं, त्यातलं हे दूध घालतेय रव्यामध्ये आणि काड्या ठेवते सजावटीला. खांडवी मऊ होण्यासाठी अर्धा वाटी दूध घालतेय. मी गाईचं दूध वापरलंय, पण नारळाचं दूध पण सुंदर लागतं बरं का. झाकून परत एक वाफ आणायची आणि खांडवीचं भांडं गॅसवरून उतरवलं की मग त्यात घालायची वेलची पावडर आणि चारोळी. चारोळीच्या जागी तुमच्या आवडीचं कुठलं पण ड्रायफ्रूट तुम्ही घालू शकता. छान मिसळून घ्यायचं आणि थापायचंय तूप लावलेल्या ताटलीत. तूप लावलेल्या वाटीनी एकसारखं थापून घ्यायचं. वरून पेरायचे बदामाचे काप आणि ते पण वाटीनी दाबून बसवायचे.
खांडवीवर टुटी फ्रुटी लावणं ही काय पारंपरिक पद्धत नाही, पण असं रंगीबेरंगी टुटी फ्रुटी लावलं तर मुलं सुद्धा खांडवी अगदी आवडीने खातील. सजावटीसाठी दुधातल्या केशराच्या काड्या बाजूला ठेवल्या होत्या, त्या आता लावून घेते. खांडवीच्या थोड्या भागावरती खोबरं पेरून दाखवते. खरं म्हणजे खांडवीवरती असं खोबरं पेरून खांडवी सर्व्ह करतात, पण खांडवी लगेच खाणार नसाल तर मात्र खांडवीवर ओलं खोबरं लावू नका, कारण खोबऱ्याला लगेच वास येतो. अशा वेळेस सर्व्ह करताना खांडवीवर खोबरं घालून सर्व्ह करा. जरासं नाविन्य म्हणून वरून गुळ घातलेलं नारळाचं दूध घातलं की एकदम भन्नाट चव लागते खांडवीची. ट्राय करून बघा. सुरीला थोडंसं तूप लावायचं आणि खांडवीच्या एकसारख्या वड्या कापून घ्यायच्या. मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र मोदक आणि जाळीदार घावन घाटलं याची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर गौरी गणपतीसाठी ते पदार्थ पण तुम्ही बनवू शकता. एरवी खांडवीच्या वड्या नारळाच्या दुधाबरोबर नाही तर नुसत्या अशाच खाल्ल्या जातात, पण गरम गरम किंवा वाफवून खाल्ल्या की उत्तम लागतात. चला तर मग तांदूळ धुवायला घ्या आणि लगेच वाळवून बाप्पाच्या नैवेद्यासाठी खांडवी बनवा. ही आहे खोबरं न लावलेली खांडवी आणि आहा हा मस्त सोनेरी तोंडात विरघळणारी खमंग सुवासिक मधुर खांडवी तयार. हिचा साधेपणा, सोपेपणा, रूप, रंगच हिला सात्विक बनवतो व नैवेद्यास उत्तम ठरवतो. वाह, झक्कास, एकदम परफेक्ट. तर अशी रुपेरी तबकात सोनेरी खांडवी, साधेपणाच रूप तिचं खुलवी आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी हिची खमंग गुळाची गोडी. तर बनवून बघा अशी मस्त खांडवी. रेसिपी आवडल्यास लाईक करा. तसंच अचूक आणि सुबक मोदक बनवण्यासाठी मोदकांची रेसिपी पण नक्की बघा. आणि अशा खास प्रमाणबद्ध आणि हमखास उत्तम होणाऱ्या रेसिपीजसाठी चॅनल सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. आणि ही आहे खोबरं लावलेली खांडवी. रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.